नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शासकीय आश्रमातील मुलांना झाले फूड पॉयझनिंग. sangli जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील शासकीय आश्रमशाळेमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना फूड पॉयझन झाल्याने 49 पैकी 23 मुलांना तात्काळ ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवण्यात आले असून उर्वरित 26 मुलांना आश्रमशाळेमध्येच उपचार देण्यास सुरुवात झाली आहे. या घडलेल्या प्रकारामुळे पालकांसह नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबतची माहिती मिळताच तात्काळ आमदार सुहास बाबर यांनी ग्रामीण रुग्णालय येथे धाव घेऊन विद्यार्थ्यांच्या परिस्थितीचा आढावा घेतला. indianews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड यांची ग्राउंड रिपोर्ट.
टोटल शनिवारी विद्यार्थ्यांची संख्या किती होती मॅडम?
सर, आता टोटल इथं आहेत 23 प्लस, सॉरी, इथं 26 आहेत, दवाखान्यात 23 आहेत आणि शनिवारी एक 7 विद्यार्थी घरी गेलेत. काल संध्याकाळी 4:20 एक विद्यार्थी गेलाय आणि आज सकाळी एक गेलाय.
म्हणजे ते शनिवारी गेलेले विद्यार्थी आले नाहीत माघारी का?
नाही.
म्हणजे इथे जे मुक्कामी होते त्या विद्यार्थ्यांपैकी कितीला विषबाधा झालेली आहे?
23 सर.
23. आणि बाकीच्या मुलांची परिस्थिती चांगली आहे?
हो.
आता मला एक सांगा की आपण जे काल आहार त्यांना देण्यात आला होता, यामध्ये काही थोडाफार बदल केलेला आहे का नेहमी होता तोच आहार?
नाही सर, रविवारी फिस्ट असते विद्यार्थ्यांची. मग रविवारी शाकाहारी किंवा मांसाहारी, जे मांसाहारी विद्यार्थी आहेत ते मांसाहार घेतात, जे शाकाहारी आहेत ते शाकाहार घेतात. आणि संध्याकाळी नाश्ता असतो, दूध आणि फळ असतं, असा नाश्ता संध्याकाळी असतो.
तर त्यांचं काल काही व्यायाम वगैरे घेण्यात आला होता काय? उन्हामध्ये जवळ वगैरे करण्यात आली होती काय?
नाही.
खेळ वगैरे काही घेण्यात आला होता का त्यांचा?
नाही.
असं काही?
तसं काही नाही सर.
बरं, ही निदर्शनात कधी आले की त्यांना विषबाधा झाली?
आज सकाळी सर.
आज सकाळी.
हा, विद्यार्थ्यांनी आज सकाळी सांगितलं असा असा त्रास होतोय म्हणून आज सकाळी निदर्शनास आलं.
म्हणजे काय होत होतं नेमकं विद्यार्थ्यांना? उलट्या?
हा, उलट्या, जुलाब, मळमळ, पोटदुखी या पद्धतीचे त्रास होत होते.
तुमची काय पोस्ट आहे या शाळेमध्ये?
शिक्षिका आहे सर.
ठिकाणी शाळेत आपण जेव्हा आम्ही तपासणीसाठी आलो तर जे काही ज्यांना गरज लागते ऍडमिशनची त्यांना आम्ही RH ला रेफर केलेलं आहे. पण हे जे बाकीचे जे पोरं आहेत ज्यांना सिम्टमॅटिक ट्रीटमेंट लागणार आहे, लाईक संजीवनी, जलसंजीवनी किंवा ORS आपण ज्याला म्हणतो, त्यावर उपचार घेतल्यावर बरे होणारे जे पेशंट आहेत, जे बच्चू आहेत, त्यांच्या तपासणीसाठी आपण इथे आलेलो आहे. आमचे सिनियर अधिकारी सर रोहित जाधव सर आहेत, मी डॉक्टर मुजावर आहे, आमचे सहकर्मचारी पण आलेले आहेत. तर इथं तपासणी केलेली असता जे काही 20-22 जी मुलं आहेत ती त्यांना तसा काही त्रास नाही आहे. पेशंट आता तरी स्टेबल आहेत, पण तरी 24 तासासाठी आपण त्यांना वॉच ठेवण्यासाठी सांगितलेलं आहे. प्रत्येक पेशंटचा आपण बीपी, पल्स चेक केलेला आहे, त्यांचे व्हायटल्स चेक केलेले आहेत. एक एक थोडे जे काही पेशंट आहेत ज्यांना फर्स्ट डिग्री डिहायड्रेशन जे आपण म्हणतो ते झालेलं आहे, त्यांना आपण ORS चे सॅशेट दिलेलं आहे, प्लस पित्ताच्या गोळ्या, अजून पोटदुखीच्या असे थोडेफार औषधं आम्ही इथं यांच्या शिक्षकांच्याकडे देणार आहोत. तर बाकी काही मदत लागल्यास आम्ही नेहमी तत्पर राहू. धन्यवाद.
आता सध्या मॅडम, हॉस्पिटलमध्ये जे मुलं गेलेले आहेत ऍडमिट, त्यांची काही संख्या किती आहे काय?
हॉस्पिटलमध्ये ऍडमिट पेशंट आहेत 27.
27.
त्यामध्ये बाकी सगळे तर स्टेबल आहेत, पण दोन दोन जणांना आपण वॉचमध्ये ठेवलेलं आहे.
आणि इथं किती विद्यार्थी आहेत आता सध्या?
आता या ठिकाणी 26 मुलं आहेत.
यांची काय परिस्थिती आहे?
यांची परिस्थिती सध्या तरी स्टेबल आहे, पण मी जेव्हा चेकअप केलं त्यामध्ये मला एक 5 ते 6 मुलं अशी आढळली की ज्यांना डोकं दुखतंय आणि ज्यांना फर्स्ट डिग्री डिहायड्रेशन म्हणजे थोडंसं सुरुवात झालेली आहे डिहायड्रेशनला, त्यांना आपण ORS दिलेला आहे. त्यामुळं ORS वर होऊन जाईल आणि त्याबरोबर आपण त्यांना पथ्य पण सांगितलेलं आहे, गरम पाणी पिणे, हलका आहार घेणे, जड पदार्थ खाऊ नये असं.
काय जाणवते मॅडम तुम्हाला, कशावर मुलांना अशी वीज बाब झाली?
ते काल जेवणामध्ये त्यांनी जे विरुद्ध आहार जे आपण म्हणतो, एक एक आहार असे असतात की एका आहाराबरोबर दुसरा आहार घ्यायचा नसतो. लाईक तुम्ही तुपाबरोबर हे नाही खाऊ शकत, मध नाही खाऊ शकत, अशी उदाहरणं आहेत. अशी भरपूर अशी एक 64 उदाहरणं असतात. त्यापैकी आता ते मुलांनी आम्ही जेव्हा हिस्ट्री घेतली तेव्हा सांगितलं की त्यांनी काल तर नॉनव्हेज खाल्लेलं होतं, त्यानंतर दूध आणि फळ देखील खाल्लेलं होतं. हे टिपिकली विरोधाभास होतो, हे खाल्ल्यामुळे त्यांना झालं असणार आहे. एक एक मुलं होती ती आजच आलेले आहेत घराहून, ते तर त्यांना पण चेकअप केलेलं आहे, ते पण नॉर्मल आहेत. पण बाकीची मुलं पण स्टेबल आहेत, पण दोघांना तरी केअर लागत आहे, ती RH मध्ये ट्रीटमेंट चालूच आहे त्यांची.